सोने खरेदी करणाऱ्या ग्राहकांसाठी अतिशय आनंदाची बातमी समोर आली. 5 मिनिटांपूर्वीच केंद्र सरकारने कसा मोठा निर्णय घेतला, ज्यामुळे ग्राहक अक्षरशः आनंदाने नाचू लागले. अखेर सोन्याचे खरे भाव जाहीर झाले. संपूर्ण सराफा बाजारात प्रचंड गर्दी झालीय, कारण सरकारने सोन्यावर एक असा नियम लागू केला, ज्यामुळे आता सोने चांदी खऱ्या भावाने विकली जाणार. कालपर्यंतचे सगळे भाव हे खोटे होते. कालचे भाव हे वेगळे होते. आजपासून भाव वेगळा राहणार. जर तुम्ही आजचे 18 कॅरेटचे, 24 कॅरेटचे आणि 22 कॅरेटचे जर भाव बघितले, तर तुम्हाला नक्कीच तुमचा विश्वास बसणार नाही, पण तुम्हाला आनंद झाल्याशिवाय राहणार देखील नाही, कारण की सरकारने नवे दर जाहीर केले. आता जुने भाव इतिहास जमा झाले आहेत. सोने चांदीवर लागू केलेल्या नव्या नियमामुळे सर्वसामान्य लोकांचं नशीबच उजळलं आहे. अचानक सरकारचा हा निर्णय काल मध्यरात्री घेण्यात आला आणि आज सकाळपासूनच नवे भाव जाहीर करण्यात आले. त्यामुळे पुण्याच्या सराफा बाजारात, धुळे सराफा बाजारात, जळगाव सराफा बाजारात, तसेच नागपूर, मुंबई, दिल्ली या ठिकाणी देखील ग्राहकांची प्रचंड गर्दी झाली आहे, कारण की भावच असा आहे. आजचा जर तुम्ही 18 कॅरेटचा, 24 कॅरेटचा आणि 22 कॅरेटचा भाव जर बघितला, तर तुम्ही व्हिडिओ संपल्या संपल्या लगेच तुम्ही सोनं खरेदी करायला जाल याची गॅरंटी आहे, कारण की गेल्या 15 दिवसापासून सोन्यामध्ये सातत्याने खूप मोठे बदल होते. सोन्याचा दराने विकला जात होता. दररोज किमती हळूहळू वर जात होत्या. 100-200नी कमी व्हायच्या, पण 1000-1500ने वाढायचा. आणि अखेर सरकारने यावर एक मोठा नियम लागू केला, ज्यामुळे आता सोन्याचे भाव झाले फिक्स. आता केंद्र सरकारचे एक असा मोठा निर्णय आहे की ज्यामुळे सर्वसामान्य लोकांना आता अतिशय आनंद होणार आहे. इतिहासात पहिल्यांदाच सरकारने हस्तक्षेप करून भावांचं गणितच बदललं, ज्यामुळे आजचे नवीन भाव जाहीर झाले. आजचा 18 कॅरेटचा, 22 कॅरेटचा आणि 24 कॅरेटचा भाव तुम्ही जर पाहिला, तर तुम्ही आनंदी होऊन जाल, कारण की सगळ्यात आधी हे भाव दिल्ली सराफ बाजारात लागू झाले. त्यानंतर ते मुंबई सराफ बाजारात, नंतर जळगावमध्ये, पुणे, नाशिक, नगर, छत्रपती संभाजीनगर, नागपूर अशा पद्धतीनं ते हळूहळू भाव त्या ठिकाणी लागू होत आहे. त्यामुळे आता तुम्ही सोनं जर खरेदी करायला चालले असाल, तुम्ही जर सकाळी टीव्हीवर भाव बघितले असतील, पेपरात वाचले असतील, तर ते भाव आता बदलले आहेत. आताचे भाव नवीन असणार आहेत. कालपर्यंत सोनं वेगळ्या पद्धतीने विक्री केली जायची. नवा नियम असा आहे की आता सोने चांदीची विक्री वेगळ्याच पद्धतीने होणार. पूर्वी तुम्ही काय करायचे? बाजारात जायचे, सोनार जे काय भाव सांगतील त्या भावामध्ये तुम्ही खरेदी करायचे आणि किंवा जो पेपरमधला भाव आहे त्याच्याशी तुम्ही अंदाज लावायचे. पण आता तसं होणार नाही. स्वतः पंतप्रधान यांनी सांगितलं आहे. स्वतः पंतप्रधान यांनी टीव्हीवर सांगितलं आहे आणि त्यामुळे आता ही सगळी गोष्ट क्लिअर झाली आहे. तुमचा भरवसा बसत नसेल तर तुम्ही आजचे भाव फक्त पहा. ही जर भाव तुम्ही बघितले, तर या भावामध्ये आणि दुकानातल्या भावामध्ये जर तफावत आढळली, तर तुम्ही व्यवस्थितपणे ही माहिती घेणं गरजेचं आहे. अन्यथा तुम्हाला देखील खोट्या भावाने सोने विकले जाऊ शकतात.
त्यामुळे मग खरा भाव नेमकं काय असतो, खरा भाव कसा ओळखायचा, सरकारने नेमकं कशा पद्धतीने भाव फिक्स केला, काय निर्णय सरकारने घेतला, सगळी सविस्तर माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये देणार आहे. पहा, फक्त ताजे भाव पाहून व्हिडिओ बंद करू नका, कारण व्हिडिओमध्ये पुढे अशी महत्त्वाची माहिती आहे की जी तुम्हाला तुमच्या सोने खरेदीमध्ये लाखोंचा लाभ देऊ शकते. त्यामुळे व्हिडिओ अजिबात बंद करू नका. आपण सुरुवात करतोय ताज्या भावांनी. ताजे भाव नेमकं काय आहेत? 18 कॅरेट आणि 22 कॅरेटचे ताजे भाव काय आहेत? चांदीने कशा प्रकारे जो आहे तो विक्रम मोडला आहे, काय खरे भाव तयार झाले आहे, यांनी आपण सुरुवात करतोय आणि नंतर पुढील 2 महिन्यांमध्ये काय होणार याची माहिती आपण देणार आहोत. पण एक सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की सध्याचे जे भाव आहेत त्या भावाला खरेदी करायचं की अजून थांबायचं, ते देखील व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगणार आहे. व्हिडिओच्या सुरुवातीला आपण 18 कॅरेट, 22 कॅरेट आणि 24 कॅरेट सोन्याचे ताजे दर पाहूया. आपण सुरुवात चांदीपासून करणार आहोत, कारण सध्याच्या काळात चांदी हे नवीन काळातील सोने बनले आहे. कदाचित भविष्यात चांदी देखील सोन्यासारखी तोळ्यावर आणि ग्रामवर विकली जाण्याची शक्यता आहे, पण तो मुद्दा आपण व्हिडिओच्या शेवटी घेऊया. त्यानंतर 18 आणि 22 कॅरेटचे दर पाहू आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे ही मोठी घसरण किती दिवस टिकणार आहे, ही प्रक्रिया कशी होणार आहे, काल मध्यरात्री नेमकं काय घडलं, कशामुळे सोन्याच्या दरवाढीचा हा फुगा अचानक फुटला, पंतप्रधान नरेंद्र मोदीजींनी टीव्हीवर नेमकी काय घोषणा केली आणि त्याचा परिणाम मार्केटवर कसा झाला, आता जे नियम बदलले आहेत त्याचा फायदा कोणाला होणार आणि तोटा कोणाला, ज्यांना लग्नसराईसाठी खरेदी करायची आहे किंवा गुंतवणुकीसाठी सोने घ्यायचे आहे त्यांनी आता नक्की काय करावे, तज्ज्ञ मंडळींचे यावर काय म्हणणे आहे आणि या अचानक झालेल्या घसरणीमागची गुप्त कारणे काय आहेत, याची सर्व सविस्तर माहिती मी तुम्हाला देणार आहे. पहा, या व्हिडिओचा एकही क्षण तुम्ही स्किप करू नका, कारण जर तुम्ही फक्त सुरुवातीचे भाव पाहून व्हिडिओ बंद केला तर 100% तुमचे नुकसान होण्याची शक्यता आहे. आता आपण पहिल्यांदा ताजे भाव पाहूयात. सध्या मार्केटमध्ये जो बदल झाला आहे त्यामागे एक अतिशय धक्कादायक आणि गुपित कारण दडलेले आहे. काही लोक तर म्हणत होते की सोने खरेदी करणे पूर्णपणे बंद करा, म्हणजे आपोआप मागणी कमी होईल आणि किमती खाली येतील. लोकांचे म्हणणे होते की आपल्याला सोन्याचे काय करायचे आहे, पण सरकारने या गंभीर विषयाकडे लक्ष दिले आणि एक मोठा निर्णय घेतला. आता सर्वात महत्त्वाचा मुद्दा लक्षात घ्या, कारण जर तुम्ही फक्त भाव ऐकून व्हिडिओ बंद केला तर तुमचे मोठे नुकसान होऊ शकते. बाजारपेठेत काही मुठभर असे मोठे गुंतवणूकदार असतात जे एका दिवसात कोट्यावधी रुपयांचे सोने खरेदी करतात. ते किलोमध्ये सोने विकत घेतात. आता तुम्ही म्हणाल की त्यांच्याकडे पैसा आहे म्हणून ते खरेदी करतात, त्यात काय विशेष? पण लक्षात घ्या, एखाद्या मार्केटमध्ये जर काही मोजके लोक इतक्या मोठ्या प्रमाणात सोने खरेदी करत असतील तर सर्वसामान्य ग्राहकांसाठी तिथे सोने शिल्लक राहणार नाही. परिणामी मागणी वाढेल आणि पुरवठा कमी झाल्यामुळे भाव गगनाला भिडतील. हे मार्केटचे साधे गणित आहे. हे गणित नीट समजून घ्या. जेव्हा मागणी वाढते आणि पुरवठा कमी होतो तेव्हा त्या वस्तूचा भाव वाढत असतो, मग ते सोने असो किंवा साधा दगड.
सोन्याचा हा जो कृत्रिम फुगवटा तयार झाला होता, त्यामागे या मोठ्या गुंतवणूकदारांचा हात होता का, याची पडताळणी झाली आणि खरी कारणे समोर आली. म्हणूनच सरकारने हे सर्व गैरप्रकार रोखण्यासाठी नवीन नियम लागू केले आणि सोन्याचे भाव कमी झाले. आता बघा, चांदीचा जो भाव आहे तो भाव जर तुम्ही आज बघितला तर तो भाव 251 रुपये प्रतिग्राम झाला आहे. तो शे 11 जर आपण एका डोळ्याचा जर हिशोब केला तर 2510 रुपये प्रति तोळा ही चांदी त्या ठिकाणी विकली जात आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा, 1 किलो चांदीचा जर आपण हिशोब केला तर 1 किलो चांदी 2,51,000 रुपये किलो या दराने विकली जात आहे. आता चांदीचा दर तुम्ही बघितला तो कालच्या आणि आजच्या भावामध्ये सदर साधारणपणे 4 ते 5 हजार रुपयांचा फरक पडलेला आहे. आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा सोन्याचा येतो. सोन्याचे 18 कॅरेटची जी भाव आहेत तर ते आहेत 10,742 रुपये. हे एका ग्राम सोन्यासाठी आहे आणि म्हणजेच एका तोळ्यासाठी 1,07,420 रुपये. ते 18 कॅरेटच्या एका तोळ्यासाठी आहे. त्यानंतर 22 कॅरेट सोन्याचा दर हिशोब आपण करायला गेलो तर एका ग्रामसाठी 12,751 रुपये. हे एका ग्रामसाठी 22 कॅरेट सोने विकले जात आहे आणि तेच एका तोळ्यासाठी 1,27,510 रुपये हे 22 कॅरेट एक तोळा सोन्यात होणार आहे. त्यानंतर 24 कॅरेट सोन्याचे विक्रमी आज वाढ पाहायला मिळालेली आहे आणि ज्याने आज तो सगळा विक्रम मोडला गेलाय तो म्हणजे 1,40,100 रुपये त्या ठिकाणी आज सोन्याचे 24 कॅरेटचे भाव पाहायला मिळाले. ते एका दृष्टीने बघितले ते भाव वाढलेले आहेत, पण हे वर्ष संपतेच्या वेळेसचे आणि आत्ताचे जर भाव कंपेअर केले तर जवळपास ही भाव सारखे दिसले आहेत. आता मधील 2-4 दिवसात सोन्याचे भाव कमी झाले होते, त्या काळात खरेदी करणाऱ्या लोकांना नक्कीच फायदा झाला. तर आता सध्याचे भाव तुम्हाला योग्य वाटतात का? नक्की कमेंटमध्ये कळवा, कारण की आपला हा व्हिडिओ एज्युकेशनल पर्पजसाठी आहे. त्यामुळे तुम्ही या व्हिडिओला कुठल्याही आर्थिक सल्ला म्हणू नका. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.